नमस्कार मित्रांनो, आम्ही चाललो आहे आता गणपती शॉपिंग करायला. आता गावाला जायचं आहे शनिवारी, तर गणपती शॉपिंग करायला चाललो आहे डीमार्टला. म्हणजे आम्ही दोघंजणं चाललो आहे, मी आणि माझी बायको.
व्ह्यू वगैरे चांगला आहे.
तर फायनली पोचलो आहे आम्ही डीमार्टच्या इथे. जातो आतमध्ये, गर्दी तर खूप आहे. आता गणपतीची सगळी शॉपिंग करायला आले तर गर्दी तर खूपच असणार आहे. आतमध्ये गेल्यावर समजेल काय किती गर्दी आहे ती. डीमार्टच्या इथं पोचतोय आम्ही. बॅग वगैरे दिली जाते. डीमार्टमध्ये तर गर्दी तर आपली शिरता सिक्युरिटी काकांनी सांगितलं की इथे व्हिडिओ करणे अलाउड नाही. मग काय आपला भरपूर गर्दी, व्हिडिओ चालू ठेवली. गर्दी तर खूप होती.
काय काय घेतं?
इथे सगळ्या प्रकारच्या आपल्याला म्हणजे ज्या गोष्टी पाहिजे त्या भेटतात. डाळ वगैरे सगळं, तेल, साबण. गणपतीचा सीझन असल्यामुळे गर्दी तर खूपच वाढली आहे आणि असं गर्दी तर नेहमी होणार आहे. आम्ही आलो आहे संध्याकाळी, म्हणजे 9 वाजलेत आता, तरी एवढी सारी गर्दी आहे. तर बिलिंगसाठी वगैरे पण खूप लाईन लावायला लागणार आहे. तर पुढे पहिल्या मजल्यावर गेल्यावर सगळे कपड्याचे, म्हणजे कपडे सगळे आहेत तिथे, लहान मुलाचे वगैरे सगळ्यांचे इथे कपडे भेटतात. इथे वरती गेल्यावर स्पोर्ट्सच्या टी शर्टी, वेगवेगळ्या टी शर्ट नॉर्मली घालतो आपण त्या सगळे खूप काही होते, म्हणजे खूप व्हरायटी होत्या इथे. चप्पलीची चप्पल वगैरे होत्या, शूज. फायनल आमची शॉपिंग झाली होती आणि आम्ही निघतो आता. तर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर लाईक शेअर नक्की करा. Thank you.